सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील ऐतिहासिक पौराणिक महत्त्वाचं स्थान तारळी नदीच्या दोन्ही तीरावर वसलेलं आहे. याचं मूळ नाव राजापूर असून येथील खंडोबाचं पुरातन मंदिर प्रसिद्ध आहे. यास खंडोबाची पाल म्हणूनही ओळखतात. एका आख्यायिकेनुसार या गावात पालाई नावाची गवळण खंडोबाची भक्त होती. तिच्या नावावरून गावास पाल हे नाव पडलं असावं. पालचा शब्दकोशात राजा, गुराखी, पालनकर्ता असाही उल्लेख आढळतो. पाली हे त्यांचे स्त्रीलिंगी रूप होय. पालाई गवळण ही पालासारखी पांढरी व सडपातळ होती, यावरून पाली नाव मिळाल्याची उत्पत्ती सांगितली जाते. गाभाऱ्यात प्रवेश करताना पालाईची समाधी आहे. मंदिरात असलेल्या ओवरीवरील शिलालेखाद्वारे खंडोबा मंदिर शके 1614 मध्ये बांधण्यात आल्याचं आढळते. गर्भगृहातील स्वयंभू शिवलिंग दोन शाळुंका असणार आहे. त्यापैकी एकावर खंडोबाचा तर दुसऱ्यावर म्हाळसाचा पितळी मुखवटा आहे. त्यांच्या शेजारील उजव्या बाजूला खंडोबाची दुसरी पत्नी बाणाई हिची मूर्ती आहे. शिवकालीन सेनापती धनाजी जाधवानं मुख्य मंदिरासमोरील सभामंडप बांधल्याचा उल्लेख सापडतो. मंदिर बांधकाम कोरीव दगडी कामाचं असून काही स्तंभ नक्षीकाम केलेल्या पितळी पत्र्यानं मढवलेले आहेत. खंडोबाच्या म्हाळसाकांत अवताराचं शिल्प पूर्वेकडील प्रवेशद्वारावर असून मंदिर परिसरात 7 दीपमाळा आहेत. मंदिरासमोरील दगडी हातातील पितळी पत्र्याचं आवरण असलेला नंदी आणि हत्ती आहेत. प्रांगणाला 3 प्रवेशद्वारे असून दीपमाळेवर 12 कोरीव दिवे आहेत. प्रांगणाबाहेरील जागा दगडी फरसबंदीची असून त्यात 50 कासवांची कोरीव शिल्प संयम आणि यशाचे मार्गदर्शक असल्याचं दिसून येते. गाभाऱ्यात मारुती, म्हसोबा, सटवाई तर मुख्य मंदिराबाहेर ज्योतिबा, विठ्ठल आणि यमाई यांची मंदिरं आहेत. दगडी गुंडा, गोटी, चाक, नदी, हत्ती, घोडा, मेंढराची शिल्प असा पुरातन ठेवा भक्कम दगडी तटबंदीत आहे. शिखरावर अनेक देवदेवतांच्या मूर्ती कोरलेल्या असून आकर्षक रंगरंगोटी केलेल्या आहेत. पाली इथं भरणाऱ्या खंडोबा यात्रेचे आकर्षण म्हणजे खंडोबा म्हाळसा लग्न सोहळा. दरवर्षी मोठ्या आनंदानं व भक्तिमय वातावरणात भंडारा खोबऱ्यांची उधळण करत सदानंदाचा यळकोट घे, खंडोबाचा यळकोट, यळकोट यळकोट घे, जय मल्हार या जयघोषानं विवाह सोहळा संपन्न होतो. खंडोबा म्हाळसा विवाह हा दैवी शक्तीचा यात्वात्मक विधी असल्याचं मानलं जातं. म्हाळसा ही आदिशक्ती आहे. खंडोबा व म्हाळसाच्या लग्नविधीमध्ये तत्कालीन सांस्कृतिक व सामाजिक संदर्भ आलेले दिसतात. पाल इथं खंडोबा मंदिरात शिवलिंग पूजा पिंडरूपात होत असून ते पती आणि पत्नी यांच्यातील अद्वैत शिवशक्तीच्या स्वरूपाचं प्रतीक आहे. हे खंडोबा अनेक भक्तांचे कुलदैवत असून खेड्यातील जनसमूहावर त्यांच्या धार्मिक समजुतीवर पगडा असलेली ही देवता माणसांवरील संकट निवारण्याचं काम करते अशी लोकसमजूत आहे. पाल येथील खंडोबा हे जागृत देवस्थान असून बरेच उत्सव व यात्रा इथं भरतात.
पौष शुद्ध पौर्णिमेला देव बसला या लग्नाला, पौष शुद्ध पौर्णिमेला देव बसला या लग्नाला. आहे म्हाळसा ही जोडीला, आहे म्हाळसा ही जोडीला, हळद लागली या अंगाला, हळद लागली या अंगाला. ये भांडारा उधळूया, देवाचा भांडारा उधळूया, भांडारा उधळूया, देवाचा भांडारा उधळूया. अन खंडोबा देव माझा बघ ह्यो.